Hello everyone, good morning, नमस्कार. मी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा युबीएसपी मंडळ एक प्रेरणा मंच या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये what is communication, नेमकं कम्युनिकेशन म्हणजे काय, मग नेमकं संवाद कला म्हणजे काय, हे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. खरं तर आतापर्यंतच्या विचारवंतांनी, कवींनी, साधू संतांनी कम्युनिकेशनची व्याख्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने केलेली आहे. परंतु साडेचारशे वर्षापूर्वी आमचे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी लिहिलेल्या लिहिलेल्या एका अभंगामध्ये कम्युनिकेशनवर सुंदर त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय म्हणतात, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, बोलावे बरे बोलावे खरे, कुणाच्याही मनावर पडू नये चरे, थोडक्यात समजणे, थोडक्यात समज समजावणे ही खरी संवाद कला आहे. यांची व्याख्या म्हणजे जगातील सर्वश्रेष्ठ व्याख्या मला वाटते, कारण त्यांनी एक सुंदर पद्धतीनं सांगितलेलं आहे. कधीही माणसांनी बोलण्यापूर्वी विचार केला पाहिजे. आपण बोलल्यानंतर कुणाच्याही मना मन दुखवलं नाही पाहिजे आणि कुठलीही गोष्ट लवकर आपण समजून घेतली पाहिजे आणि दुसऱ्याला त्यांच्याच पद्धतीनं समजावून पण सांगितलेली पाहिजे. ही खरी संवाद कला आहे. मी आशा करतो की तुम्ही या व्हिडिओमधून या कम्युनिकेशनची व्याख्या तुम्हाला समजली असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा, बघत राहा. धन्यवाद.